पूर्ण महाराष्ट्रामध्ये कापाकापी चाललेली आहे, तर ती कापाकापी म्हणजे भात कापी. तर मित्रांनो, पाहू शकता सर्वत्र भाते ही पिकून गेलेले आहेत आणि हे बघा, पाहू शकता पूर्ण आता सर्व महाराष्ट्रामध्ये सर्व कापाकापी चालू आहे, म्हणजे भात कापाकापी चालू आहे, भात कापतात, दुसरं काय नाही. एक जोक मारला कॉमेडी. तर मित्रांनो, माझं नाव आहे Manoj Lakhat. तर मित्रांनो, माझ्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर ज्याने कोणी मला ओळखलं नसेल तर मी पालघर जिल्ह्यातील आहे आणि माझं जो तालुका आहे तो डहाणू आहे. तर अशा प्रकारे ही माझी ओळख करून दिलेली आहे. तर मित्रांनो, मी आहे मनोज आणि या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे.
पाण्याची बाटली आणली.
तर मित्रांनो, इकडे भात बांधण्यासाठी आलेला आहे आणि या माझे जेवढे आहेत हे पाऊल आहेत, हे पाहू शकता. हे भात जे आहे मागे हे सर्व बांधायचे आहे आज आणि हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर मित्रांनो, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर मित्रांनो, बघू शकता इकडे वहिनी जेवायला लागलेली आहे.
का रे?
थोडंसं भात कापले आणि जाम थकलो आणि आता आम्ही भात बांधत आहे. ही पावले घेतली, याच्याने ते जे जमा केले ते आम्ही आता बांधत आहे.
आजचे वातावरण हे खूप छान आहे आणि जे हवामान खात्याने जो इशारा दिला होता की पाऊस येणार, पण ते पाऊस येण्याची काही शक्यता वगैरे दिसत नाही आहे. तर आम्ही भात थोडं कापलं आणि पुन्हा आम्ही बांधायला सुरुवात केलेली आहे. तर अशा प्रकारे आम्ही बांधतो आणि तुम्ही पाहू शकता या प्रकारे शिल्प्या करतात आणि आम्ही बांधतो. नंतर मग हे बांधल्यावरती आम्ही भारे घरी घेऊन जातो. अशा प्रकारे आता हे मी बांधायला सुरुवात करत आहे. पाहू शकता इकडे या प्रकारे असतात. नंतर भात कापायचे आहे थोडं आणि हे एवढं कापलेलं आहे, अजून कापायचं आहे.
चालूच ना.
लागेल का?